नमस्कार मित्रांनो, मी सुरेंद्र.
मी निशा, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आज आपण दरी मातोरीला एक देवीचे मंदिर आहे, दराई देवी म्हणून, तिथं जात आहोत. आता तिथला निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे आज आपल्याला. आता आज आपण तिथं स्वयंपाक बनवणार आहेत आणि आज वन डे पिकनिक करायची आहे आपल्याला. तर चला तर जाऊया. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलो दराई माता देवस्थान दरी इथे पोचलेलो आहे आता.
माता देवस्थान हां.
तर आता आपण दर्शन घ्यायला जाणार आहेत आणि दर्शन झाल्यानंतर मग आपण इथला निसर्गाचा आनंद घेऊ. हा निसर्ग दोन महिने झाले पाऊस जाऊन, तरी सुद्धा बघ कसा हे झाला, कसं जळल्यासारखा.
हिरवगार आहे.
आता आपण दर्याईच्या मंदिरात आल पोचलो आहे. तर आता आपण दर्शन घेऊया. हे आहे दराई मातेचे मंदिर, दरी मातोरीचं. तिथं आपण दर्शन घेत आहोत. हे ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्.
दराई मातेचे दर्शन झाल्यावर वरती वॉक करत गेल्यावर असे आपल्याला शंकराचे शिवलिंग, नंदी असे बघण्यात बघायला भेटले. असं ट्रॅक करत आपण दर्याईचं दर्शन झाल्यानंतर वरती शिव शिवलिंग आहेत त्याचे दर्शन घेतले आणि आता आपण उतरत आहोत खाली. आपण ट्रॅक ट्रॅक करून आलो.
तरी आई
ट्रॅक करून आल्यावर आपण थोडासा थकवा दूर करण्यासाठी असं छोटा एक वॉटरफॉल होता, तिथे आम्ही बसलोय. आता तिथे आम्ही आनंद घेत आहोत. कसं इथं बघा, आता आपले दर्शन झाले दरी आईचे, दराई आईचे शिवलिंगचे दर्शन झाले आणि थोडा वॉटरफॉलचा आनंद घेतला धबधब्याचा.
झाले.
तर आता आपण चला तर खाली जाऊया आणि आता आपल्याला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आपल्या गाडीत आपण आज पनीर भुर्जीचा बेत केलेला आहे.
कोथिंबिरीची वडी बनवणार आहे, पोळ्या बनवणार आहे, पनीर भुर्जी बनवणार आहे. चला तर मग आता
चला तर जाऊया आपण आपल्या Kitchen च्या तयारीला लागूया.
बघूया. आता आपण स्वयंपाक करत आहोत. Kitchen खोलतोय. पनीर भुर्जीसाठी मी आता कांदा टमाटा कट करते.
आता आपण भुर्जी पनीर भुर्जी बनवत आहे. पहिले मी तेल टाकलं, मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडली आहे, आता जिरं टाकत आहे. जिऱ्यानंतर मी आता कांदा टाकत आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर मी टमाटा टाकत आहे.
आता त्या बाजूला पनीर भुर्जी बनत आहे, आपण इकडे कोथिंबीर वडीची तयारी करत आहोत.
आता मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर यांचा ठेचा टाकत आहे. हळद टाकली, धन्याची पूड टाकली, लाल तिखट टाकलं. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकल्यामुळे लाल तिखट थोडं टाकलं. तर सगळे मसाले टाकून झालेले आहेत. एकदम छान असा खमंग असा स्मेल येत आहे. पनीर टाकत आहे. आता मी स्वादासाठी नमक टाकत आहे. पनीरमध्ये नमक कमीच टाकायचं, पनीरला ऑलरेडी खारटपणा असतो. वरतून कोथिंबीर टाकली आहे. तर आता पनीर भुर्जी तयार झाली आहे आपली. पीठ मळून झालेलं आहे. पहिली पोळी करत आहे. तवा भा तापलेला आहे, तर पहिली पोळी टाकते.
वा, एक नंबर. हा हा हा.
सुगंध खूप छान येत आहे. पनीर भुर्जी, चपाती आणि कोथिंबीर वडी आजचा आपला असा बेत आहे.
आपली पनीर भुर्जी तयार आहे, पोळ्या झाल्या आहे, कोथिंबीर वडी तळत आहे. तेल तापलं की तेल तापायला ठेवलंय. आता कोथिंबीर वडी टाकत आहे.
आता आपण सर्व तयारी केलेली आहे जेवणाची. सर्व आपण ताट ताटात सर्व वाढून घेतलेलं आहे. ही आहे पनीर भुर्जी, चपाती, लोणचे आणि <clears throat> कोथिंबीर वडी. अशा प्रकारे आपला हा आजचा मेनू आहे. चला तर आता आपण याचा स्वाद घेऊया.
जेवण झालंय आता आपलं. आता मी याच्यात भांडे हे सगळं पॅक करतेय. आता आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण Kitchen आवरतोय आणि घराकडे जायची आपण तयारी करतो.
तयारी करत आहे. तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्सचा आनंद घ्या.
आनंद घ्या.
आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुमच्यासाठी आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू. बघायला विसरू नका. Bye, take care.